नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव खिल्लार बाजारामध्ये. मित्रांनो, आज बाजार खूप मंदीवर आहे. आज जसं पाहिलं तसं या ठिकाणी गिराईक नाही, खूप कमी, म्हणजे एकदम भरपूर मंदीवर आहे आज बाजार, पाहू शकता या ठिकाणी. तर या बाजारामध्ये आपल्याला खिल्लार, माडवी, गावरान जोड्या पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे या ठिकाणी मित्रांनो. शनिवारचा बाजार असून बाकी जे व्यापारी त्यांच्या प्रॉपर दावणी पण असतात. तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे चांगल्या भेटेल. पाहू शकता आपण, जोड्या भरपूर आलेले आहेत मित्रांनो, पण गिराईक कमी आज, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर हा बाजार शनिवारी भरतो सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. या बाजारामध्ये आपल्याला भरपूर जोड्या पाहायला भेटतील. व्यापारींच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी गाईंचा बाजार पण असो, म्हशींचा बाजार पण असो आणि शेळींचा बाजार पण असो, भरपूर शेतकरी या ठिकाणी आलेले असतात मित्रांनो. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी एंट्री मारली मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी भरपूर जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. भुरा शेठ नमस्कार, कसा आहे बाजार?
नमस्कार. बाजार आता थंड आहे जरा, थंड आहे.
आजचा बाजार भरपूर थंड आहे. आणि किती जोड्या आलेले आहेत आपण आज?
आणि दहा बारा जोड्या आहे, तीन विकले फक्त.
दहा बारा आणलेले आहेत आपण, तीन विकले.
हां, पुढे गॅरंटीचे आहे, खात्री करून पैसे द्यायचे.
जोड्या असं पूर्ण आपल्या गॅरंटीच्या आहेत फुल, बरोबर. तर काय कशा कशा भावाने मग आता हे
हे तीन वाजता बत्तीच्या भावाने
हे तिघी वासरं बत्तीसच्या भावाने द्यायचे आपल्याला.
चालू आहे कामाला.
दाताला हे मग चार चार दात आहेत, संपूर्ण कामाला चालू मित्रांनो.
हा, चार चार तास.
एक नंबर आहेत, पाहू शकता. आणि जोडी मग
ही पंचावन्नला,
पंचावन्न हजारला. कशी दाताला आहे?
सहा सात
सहा सहा दात आहे, पंचावन्न हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. ही बाजूची ही पासष्ट हजार रुपये किंमत आहे.
ही पासष्ट,
फुल कामाची गॅरंटी आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
ही बी पासष्टला,
ही ही पण पासष्ट हजारला आहे मित्रांनो. ही पण पासष्ट हजारच्या भावाने द्यायची आपल्याला.
पासष्टला,
ही पण पासष्ट हजारच्या भावाने आहेत. क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
ही बी पास, ही बी पासष्टला.
ही पण पासष्ट हजारच्या, संपूर्ण पासष्ट हजारच्या भावाने या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत. संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्यात मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. नागदरसाला पण यांची दावण असते. ज्या पण शेतकरी मित्रांनो जर जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन खरेदी करा मित्रांनो. जोड्या चांगल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. संपूर्ण कामाला चालू आहेत, फुल कामाला चालू आहे एकदम होलसेल, एकदम शेतकऱ्याला पुरवडेल अशा भावाने जोड्या आहेत आज.
कापड दुकान आहे, होलसेल कापड दुकान आहे, एकदम व्यवहार कमी, दोन चार हजार कमी नाही, एकदम कमी कमी रेट तुला.
आणि फुल कामाची गॅरंटी एकदम.
क्या रे?
बरोबर मित्रांनो, पाहू शकता तुम्हाला जोड्या वगैरे मी संपूर्ण लावलेले आहेत. एक नंबर जोड्या आहेत मित्रांनो. ही पण गावरान आहे ना?
हा, हे दिले पंचावन्नला.
ही पंचावन्न हजाराला दिली गेली. कुठे गेली?
कोणते? तिकडचे, तिकडचे.
पंचावन्न हजारच्या भावाने गावरान जोडी दिलेली मित्रांनो.
ही बी पंचावन्न, ही बी पंचावन्न,
ही पण पंचावन्न. ही बाकी का द्यायची?
ही दिली पंचावन्नला.
ही बी पंचावन्न झाला व्यवहार.
तीन दिले नाही,
बापरे, सकाळी तीन जोडे दिले गेलेत आपल्यावाले पंचावन्न हजारच्या भावाने. हे मग
हे दोघं राहिले,
हे बाकी आता हे कशा कशा भावाने ते?
हे बावीसच्या भावाने दोघं.
बावीसच्या भावाने देऊन टाकायचे ते. दो दोघी जोड्या सेल झालेले आहेत पंचावन्न हजारच्या भावाने. तर भुरा शेठ आपलं नाव नंबर सांगा.
हा गोरा करण आहे, एकदम फुल करण आहे एकदम.
हा बी फुल करंट एकदम. कशाला आहे मा भाव?
सव्वीस हजारला मागू राहिले.
सव्वीस हजारला मागू राहिले का?
हा हा, देऊन टाकू कमी आधी.
मग कशाला द्यायला? कमी अधिक होणार आहे का? आदत आहे मित्रांनो.
बावीसला मागतो आम्ही, सव्वीस सांगितले.
बरोबर, सव्वीस हजार रुपये व्यापाऱ्यांनी सांगितले, बावीस हजाराला बाजारात म्हणजे मागून मागणी झालेली मित्रांनो.
फुल करा ना मला.
करंट एकदम फुल आदत आहे अजून हा, एक नंबर क्वालिटी.
आता
तर या दोघी जोड्या पंचावन्न हजाराच्या भावाने सेल झालेल्या आहेत मित्रांनो. नागदर्शाला दावा नसते बाजारात कधी पण तुम्ही आले मित्रांनो तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या जोड्या भेटेल. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर जोड्या आलेल्या आहेत. बाजार जरा खूप मंदीवर आहे आज, खूपच मंदीवर आहे, अजिबात गिऱ्हाईक नाही मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक मी विनंती करतो, आपण ज्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यापाऱ्यांनी ज्या किमती सांगितल्या त्या किमती आपल्याला व्यापाऱ्यांनी सांगितल्या, तुम्ही येताना फोन करा, खरेदी करताना तुम्ही पहिले फोन करून या मित्रांनो, फोन करून या ठिकाणी या तुम्ही.
होलसेल कापड दुकान आहे, कोणती घ्या पासष्टला,
बरोबर, पाच आठ हजारला कोणती बी घ्या,
कोणती घ्या पासष्टला होलसेल कापड दुकान.
होलसेल एकदम मस्त जोड्या मित्रांनो.
सांगायचे चौऱ्याहत्तर, घ्यायचे पासष्ट.
बरोबर, जोड्या बी चांगले ना, क्वालिटी पण एकदम.
थोडा सगळ्या खात्रीचे आहे.
हे पहा मित्रांनो जोडी वगैरे. तर येताना तुम्ही फोन करून या आणि जी जी व्यापाऱ्यांनी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून किंमत सांगितली तीच किंमत असणार आहे मित्रांनो. बाकी आमचं काम करायचं, आम्ही व्हिडिओ बनवून चालला जातो. नंतर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नागदर्शाला यांची जावं तिथे येऊन तुम्ही समक्ष फोन करून या निघताना. पाहू शकता जोडी वगैरे फुल गॅरंटीच्या जोड्या आहेत, कामाला चालू. ही पण पंचावन्न हजारच्या भावाने सेल झालेले आहेत.
चला बोला, कुठले आपण?
हे पाहू शकता दोघी जोड्या सेल झालेल्या आहेत पंचावन्न हजारच्या भावाने.
हा, श्रीनगर. बोला, चला बोला भाऊ, द्या नोट, द्या नोट.
करा मागा, करा व्यवहार करा. हे पहा जोडी वगैरे.
कोण येऊ राहिलं?
एक हा गोरा आहे सव्वीस हजाराच्या भावाने, बावीस हजाराला पाहिजे बाजारामध्ये मागणी केलेली. गोरा पण मस्त आहे. बाकी पंचावन्न हजारच्या दोघी गावरान जोड्या सेल झालेल्या आहेत. बाकी तिकडे दोन दोन गोरे आहेत, बाकी इकडे तर जोड्या पण आहेत, चार दस सहा दस भरपूर जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. फक्त बाजार जरा मंदीवर असल्यामुळे या ठिकाणी गिऱ्हाईक नाही आज. हे पहा जोड्या वगैरे पाहू शकता आपण, मस्त जोड्या आहेत. या ज्या जोड्या आहेत ना मित्रांनो, हे पूर्ण कामाला चालू राहतात, कारण हे गावरान खिल्लार आहेत. गावरान खिल्लार हे पूर्ण कामाची गॅरंटी असतात आणि गावरान खिल्लार जोड्या एकदम गरीब असतात, भरपूर गरीब असतात ते. हे जसं मारत नाही, प्युअर खिल्लार जरा करंट असतो, पण हे गावरान ज्या जोड्या असतात ना हे कामाला पण चालू असतात आणि मारत नाही जास्त. यांची गॅरंटी आपल्याला देतात ते पूर्ण कामाची वगैरे. अमरावतीहून आलेले का?
तीन व्यवहार झाले.
बरोबर.
तुम्ही यायच्या अगोदर तीन व्यवहार झालेले.
आमची गाडी जरा लेट झाली येताना, जामद्यामध्ये थांबून गेली होती.
असं आहे का? ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
बरोबर.
एक आपण नंदुरबार आपलं दोंडाच्या एक जोडी दिली,
आता बरोबर रे.
बरोबर.
त्याच्यानंतर एक शिरपूरवाल्याला दिली आणि एक जोडी दिली आपण कुठे दिली ती जोडी?
शिरपूरवाल्या दिली आपण,
मालेगाव पिंपळगाव, तीन जोड्या दिलेल्या आहे.
पिंपळगाव. बरोबर. आता हे भेटायला आले काय?
आणि आता चौथी जोडीचा व्यवहार आहे.
बरोबर.
हे नागपूरचे पाहू राहिले, व्यवहार करू आता.
आजचा बाजार जरा शांत दिसतोय भरपूर.
हा बरा बरा आहे बाजार तरी, काही हरकत नाही.
आपल्यासाठी बाजार चांगला असतो.
तुमचं नाव सांगा.
अतुल रामभाऊ टेकाळे,
हो हो,
अमरावती. अमरावती.
अमरावतीचे ते.
अमरावती.
अतुल रामभूत टेकाळे अमरावतीहून भेटण्यासाठी आले आणि दोन पट्टे दोन वासरे घेणार आहे ते.
हो हो, शंभर टक्का.
तुमचं नाव सांगा.
नितीन टेकाडे,
नितीन टेकाडे,
हा,
अमरावती.
राहणार अमरावती.
हा, घोडगव्हाण.
म्हणजे कुठे बी टेका, काही टेन्शनचं काम
हा,
<laughs> चला या जोडी वगैरे पहा.
नाही. घ्या हातात घ्या वासर, घ्या दोघं वासर इकडे घे.
चला देवा आकला गोरा
कसा व्यवहार राहतो यांचा?
एकदम
देवा
आपण व्हिडिओ पण व्हिडिओ पाहून आलेले, व्यवहार यांचा एक नंबर राहतो.
आता युट्यूबवर आहे तो आम्ही. हा हा युट्यूबवरूनच आलो आहे भाऊजीकडे.
या इकडं.
बरोबर.
हा हा
मग आता आपल्याला जोडी घ्यायची शंभर टक्का.
नाही, जोडी घ्यायची आहे मग आता पाहासाठी
आता पाहू
हो,
आलो पाहू.
त्यांना कनी हिशोबात बसले तर जोडी घेणार आहे ते.
शंभर टक्का येतील ते.
शेठ पहिले पूर्ण जोड्या दाखवून द्या, तुमची भेट करून द्या. तुमचं नाव सांगून द्या बरं
बरोबर.
नितीन धोंडूपंत टेकाडे,
तुमचं.
नितीन दंडू
अतुल रामभाऊ टेकाडे, अमरावती.
टेकाडे, अमरावती.
बरं या सर्व जोड्या पहा,
अमरावती.
बरोबर.
या इकडं.
भरपूर जोड्या आलेले आहेत आज.
हा भरपूर जोड्या आलेल्या आहे.
क्वालिटी बाद जोड्या मित्रांनो,
बघा क्वालिटी बघा, तेल फुल मार रे, सहा सहा दात वास रे, सर्व कामाला चालू.
फुल गॅरंटीचे जोडे आहेत. सहा सात ते फुल गॅरंटी एकदम.
हे बी सहा सहा दात आहे.
हे बी सहा सात आहे.
हा फक्त पंच्याहत्तर हजारला आहे.
काय ऑफर यांची? फक्त पंच्याहत्तर हजार रुपये.
हा आणि हे घेतले हे घेतले एक लाख एक हजारला आहे.
बरोबर. सहा हो, एक लाख एक हजारला येते.
एक लाख एक हजारला जोड, हे पंच्याहत्तर ला जोड.
बरोबर. हे पंच्याहत्तरला जोड आहे.
बघा इकडे या, हे बी एक लाख एक हजारला.
एक लाख एक हजारला येते.
हा
एक नंबर जोड आहे मित्रांनो.
हे पासष्ट हजार, हे साठ हजार, एकसष्ट हजार, पन्नास हजार, पन्नास हजार.
हे पासष्ट हजाराला, हे साठ हजार रुपये, एकसष्ट हजार रुपये. एकदम हिशोब हिशोबाने किमती आज एकदम. हे पन्नास हजार रुपये.
सर्व क्वालिटीचा माल आहे.
एक नंबर जोड्या आहेत आज.
हा आणि ही जोडीचा व्यवहार आहे आता पंच्याण्णव हजारला मागितली झालेली आहे.
बरोबर. हो,
इकडे घे चाल, पंच्याण्णव हजारला मागणी झालेली आहे जोडीची.
पंच्याण्णव हजाराला मागणी केलेली मित्रांनो. बरोबर. जोडी पण मस्त आहे.
आणि आपण फायनल सांगितलंय सव्वा लाख. पुढे घे पुढे घे पुढे घे पुढे घे,
सव्वा लाख रुपये. गोरे पण एक नंबर आहे मित्रांनो. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, एक सारखी एक रंगी एक शिंगी एकदम क्वालिटी पाहिजे एकदम.
सव्वा लाख सांगितलेले.
सकाळपासून त्यांनी तीन व्यवहार केलेले आहेत.
नमस्कार नमस्कार,
हे पहा आता पायामध्ये
करून घेऊ ना, करून घेऊ, शिवून घेऊ आपण. हा शिवून घेऊ.
शेठ ते मिठाई द्या ना आपलं.
हा शेवट शेवट चला ना, फोन पे सांगितलं त्यांनी. घे पुढे घे वासर, घे पुढे घे, घे पुढे. आता आणा ना, आता काय करता तुम्ही?
भरपूर जोड्या आलेले मित्रांनो.
काय रंग मार बोलतात का?
सकाळपासून तीन जोड्या दिले त्यांनी. मालेगाव साईडला दिलेले आहेत, बाकीकडे दोंडाईच्या साईडला पण दिलेले आहेत. भरपूर कस्टमर येतो मित्रांनो या ठिकाणी, व्हिडिओ पाहून येतात जास्त.
चालत चालत चालत
तर बाजारामध्ये जरा गर्दी कमी दिसते, पण त्यांच्या धावणीला कसं व्हिडिओ पाहून जास्त गर्दी येते.
तेव्हा त्या तिकडे गेला का?
भरपूर जोड्या आलेले आहेत, कामाची गॅरंटी असलेल्या पण आहेत. बाकी दोनदा चार दहा सात गोरे पण आहेत. ही आपल्याला द्यायची मित्रांनो एक लाख एक हजाराला द्यायची जोडी.